क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात मित्र हो? बघा आता गव्हाचं पीक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही फेटा आणलेला आहे. फेटा म्हणजे आपल्याला शिवाजी महाराजाचा फेटा कसा असतो, शिवाजी महाराजाचा म्हणजे तसा फेटा आणले, म्हणजे आम्ही एक फेटा आणलेला आहे. तुम्हाला लवकरच तुम्हाला फेटा दाखवतो, कसा आहे फेटा, बांधण्यात आला का नाही, लवकर नक्कीच कळवा. तोपर्यंत आपण काय करू, ते थोडासा गव्हाचे पीक बघू. बघा या गव्हाचे पीक आता मागच्या ब्लॉकमध्ये आपण छानसं थोडं म्हणजे आपण गहू असा ओंब्यामध्ये आला नव्हता, आता ओंब्यामध्ये आला पूर्ण गहू. बघा कसा वाटला गहू कमेंट करून नक्कीच सांगा. बघा किती छान गहू आलेला आहे. तरी म्हणतो मी गहू किती छान आला ते कमेंट करून सांगा लवकरात लवकर. एक नंबर गहू आलेला आहे. मागच्या ब्लॉकमध्ये असा गहू नव्हता, आता गहू एक नंबर आलेला आहे. चला मित्रांनो, आता आपण जाऊया फेटा बघण्यासाठी. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता फेटा कसा बांधलेला आहे. हे बघा, हे बघा फेटा कसा बांधलेला आहे. नक्की सांगा कसा वाटला फेटा, कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जय भीम करा.
जय भीम, जय शिवराय.
चला सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. Okay, bye bye.